सांगलीत आज लाखोंच्या उपस्थित बहुजन मोर्चाचा एल्गार घुमला. सांगलीतील बहुजन मोर्चाला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद आणि एकच पर्व बहुजन सर्वच्या घोषणांनी सांगली नगरी दुमदुमून निघाली. अत्यंत शिस्तबद्ध असा आजचा बहुजन मोर्चा पार पडला. कामगार भवन पासून या बहुजन मोर्चाला सुरुवात झाली. तत्पूर्वी सकाळपासूनच कामगार भवन समोर बहुजनांसर्व सर्व जाती धर्माच्या लोकांनी गर्दी करायला सुरुवात केली होती. यावेळी लाखोंच्या जनसमुदायाच्या उपस्थितीत सांगलीतून बहुजन क्रांती मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात 18 पगड जातीच्या लोकांसह मुस्लिम बांधवांचा मोठा सहभाग दिसून आला. या बहुजन मोर्चामुळे सांगलीत निळे वादळ आले होते. काँग्रेस भवन, राम मंदिर मार्गे पुष्कराज चौकात बहुजन मोर्चाची सांगता झाली. यावेळी पुष्कराज चौकातील दृश्य डोळ्यांच्या आवाक्याबाहेर असणाऱ्या गर्दीने व्यापून निघाले होते. बघेल तो रस्ता आणि चौकात बहुजन क्रांती मोर्चाचा नाद गुंजत होता. डोक्यावर कडक उन्हाचा तडाखा असतानाही बहुजन मोर्चाची शिस्त कुठेही बिघडलेली दिसली नाही. अत्यंत शिस्तबद्ध निघालेल्या या मोर्चाला मिळालेला प्रतिसाद पाहता आजचं बहुजन मोर्चा यशस्वी झाल्याचे वातावरण दिसून येत होते. बघेल तिकडे निळे, भगवे, पिवळे आणि हिरवे झेंडे दिमाखाने कार्यकर्त्यांच्या हातात फडकत होते. ॲट्रॉसिटी कायदा कडक करण्याबरोबर अन्य मागण्याही यावेळी करण्यात आल्या. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व पोलीस बंदोबस्त मोर्चा मार्गावर तैनात करण्यात आला होता.
या लोकांना धन्यवाद देऊ की आपल्या सर्वांना एकत्र एकत्र केलेलं आहे. मी सांगत होतो की बहुजन क्रांती मोर्चा हा मराठा क्रांती मोर्चाच्या विरोधात नसून महाराष्ट्राचा मराठी समाज हा या सर्व समाजाचा मोठा बंधू आहे. त्या मोठ्या बंधूच्या व्यथा मांडण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या मार्फत सर्व समाज एकत्र होता. त्यांना सपोर्ट करण्यासाठी सर्व बहुजन समाजातील लोक एकत्र येऊन त्यांच्या हातात हात घालून त्यांच्याबरोबर आमच्याही मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे.
पण ज्या अर्थी अत्याचाराच्या संख्या वाढत आहेत त्या अर्थी तुम्ही त्या समित्यांमध्ये हिजड्यांची फौज भरलेली आहे आणि तुम्ही राज्याचे चेअरमन आहात त्या हिजड्यांच्या फौजेचे, म्हणजे तुम्ही त्या हिजड्यांच्या फौजेचे आता सरदार झालेले आहात. तुमची ही हिजड्यांची फौज आणि तुम्ही हिजड्यांचे सरदार. तेव्हा हिजड्यांच्या फौजेवर आमचा विश्वास नाही, लक्षात ठेवा. हिजड्यांच्या फौजेवर आमचा विश्वास राहिलेला नाही. बहुजन क्रांती मोर्चाच्या शाखा 44,000 गावामध्ये बनवल्या जातील.
या सर्व गुरव समाज, सर्व समाजाच्या मागणी गेली अनेक वर्ष आहे, त्यांच्या मालकीच्या जमिनी करा, पण शासन डोळ्यावर पट्टी लावून ठेवत आहे. या राबणाऱ्या लोकांच्या मालकीची जमीन होत नाही. तर या मागणी आणि सामान्यतः दुसरी एक त्यामध्ये सगळ्यात महत्वाची मागणी आहे ती भूमिहीन लोकांना शासकीय जमीन द्या. गोरगरिबासाठी आपण बहुजन एकत्र येत आहोत, तर गोरगरिबांच्यासाठी आपण बहुजन मोर्चाच्या सर्व लोकांनी आपण एकजुटीने काम करूया.